शेवटची.
असं असं नका रे आईला.
अरे साईज बघ, ओ my God.
भारी आहे पण मग.
ही जी वाया गेलेली जी जाळी असतात, जी आपल्याला भंगारवाल्याकडे पण मिळू शकतात, ती जाळी आपण वापरलेली आहेत या टेक्निकसाठी.
हां, नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच घराच्या बाहेर पडलोय.
बाहेर पडला नाही, बाहेर काढलंय,
यांनी फोन केला मला अचानक, <laughs> तर यांनी मला बाहेर काढलं आज.
बाहेर काढलंय त्याला आम्ही.
तर आज आपल्याला
खेकड्याचे व्हिडिओ करायला जायचे.
परत एकदा सचिन दादाकडे आलोय आणि परत एकदा आता आपण खेकडे पकडणार आहोत. तर आजची टेक्निक आहे ती कुठची आहे दादा?
एक वेगळी टेक्निक आहे, पुढे जाऊन दाखवूच आम्ही तुला.
येस, या साईडला सचिन दादा आहे.
ही आपली आज वेगळी टेक्निक आहे आणि तुला बाहेर आम्ही काढलाय, तू बोटीतून
वेगळी टेक्निक आहे. येस, आता जाळ्यात अडकवू नको माका फक्त बस,
तू आया नहीं है,
बाहेर पडत नव्हतास,
तेरे को लाया गया है.
तू हाँ तेरे को लाया गया है, तू आया नहीं है.
तू लाया गया.
तर मित्रांनो, आज तुम्हाला एक वेगळी टेक्निक बघायला मिळणार आहे खेकडे पकडण्याची.
ते घेशील तीन हाती
तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. चला,
नवीन टेक्निक.
तर नवीन टेक्निक करतो.
नवीन टेक्निकने खेकडे पकडायचे आहेत.
सावकारने कामही एकटं इले तर काय तर नवीन करतो.
तर अमोल, आपण दरवेळेला वेगवेगळ्या टेक्निक्स दाखवत असतो. तर यावेळेची अशी टेक्निक आहे की
येस,
ते पण
ही जी वाया गेलेली जी जाळी असतात, जी आपल्याला भंगारवाल्याकडे पण मिळू शकतात, ती जाळी आपण वापरलेली आहेत या टेक्निकसाठी.
हां,
तर ह्याला रशी लावलेली आहे.
येस,
आता काय आहे की इथे खाली वेट लावलं आहे बघ, दगड लावलेला.
हां हां, दगड.
दगड याच्यासाठी लावला की इथे खाली जाऊन तळाला बसलं पाहिजे जाळं. आणि ह्याला वर आपण मोरीचं मांस बांधणार आहोत
ओके,
खेकड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी. आता हे जेव्हा आपण आतमध्ये टाकतो तेव्हा तो खेकडा जेव्हा खायला येतो तेव्हा गुरफटलेल्या जाळ्यामध्ये त्याचे पाय अडकण्याचे चान्सेस भरपूर असतात.
येस
अशा प्रकारे आपल्याला तो खेकडा ट्रॅप करायचा आहे. जर तुमच्याकडे पगोल्या नसतील, तुमच्याकडे खेकडे पकडायचा ट्रॅप नसेल, तर हा ट्रॅप तुम्ही तयार करू शकता एकदम इझिली.
येस
भंगारवाल्याकडे हे भंगार भावामध्ये जाळं मिळतं किंवा कुठे कोळी बांधवांकडे वेस्टेज झालेलं जे जाळं असतं, पण या जाळ्याचा मारा जो असतो तो छोटा घ्यायचा, जेणेकरून अगदी चांगलं असं हे गुरफटल्यासारखं होईल.
येस. तर काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे आज.
तर ही टेक्निक येस नवीन बघायला मिळणार.
ए
चला, आता आपल्याला बोटने एका सिक्रेट जागेवरती जायचंय.
आता काय अमोल, हा सिक्रेट जागेवर जाऊया. ती रशी पकड आणि बाहेरच उभं राहू आधी.
ओके,
आता आम्ही हे बांधून घेतो काय बघोले मोरीचं
पगोले
तो पक्षी बघ, पक्षी
मग
कुठे? हा रे,
मध्ये बसलाय बघ बेटावर.
पान कावळं वाटतं, पंख सुकवता उडालो. तर आज आपण नवीन टेक्निक सोबतच पारंपरिक
पारंपरिक
पारंपरिक.
पगोले सुद्धा टाकणार आहोत. ज्याच्यात भेटतील ते भेटतील.
अरे भेटणार रे,
आम्ही लो म्हणजे भेटतात.
आम्ही असं दोघजण म्हणजे भेटतले.
हा काय
हा थोडस वास येणार.
तर आता जे आपण नवीन ट्रॅप बनवलेले आहेत त्या ट्रॅपला थोडं
हे बांधून घेऊ.
मांस बांधून घेऊया. जुनावाला बांधतो वासाक
हा वासाक आणि नवीन थोडासा बांधूया.
बघा जाळी गुरफटतील काय.
हे आपलं हे येतं सुनियरा bamboo shark.
सुनियारा bamboo shark, baby bamboo shark. Baby नाही, ते फुल ग्रोन पण तेवढेच होतात ना, जास्त मोठे नाही. हा हॅमर हेड आहे,
पिचका म्हणतात ते, पिचका.
पिचका. आतून बांधतलं ना?
दाखवतो आता. आधी हे इथे बांधूया. इथे दगड आहे ना खाली, थोडासा वरती धरून बांधूया.
हा आतून बांधे, आत घाला त्याच्या चांगलं मस्त आतून बांधलं रे, एक नंबर काम केलेस.
हे बघ दिसतंय बाहेर नाही ना?
हा नाही नाही, आच्छादन चारी बाजूनी आहे त्याची.
टाकू
वर बांधताय सोडून दे ना, बांधू नको.
नाही, सोडून ठेवणार.
बरेचसे युट्यूबर बघत असतात ना रे, त्यांना पण माहिती मिळेल.
हे काय बोलतो ते बारके
हडगे
हडगे, हडगो इलो बाहेर.
हे बघ काय आलं बाहेर.
ए हडग्या हडग्या हडग्या. शेवटचा ट्रॅप.
हे काय आता पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. दरवाजे बाकीचे बंद केले नाही,
बाकीचा बंद आहे, ते एकच उघडा, ते पण उघडा नाही, खालतून येतं पाणी.
ओके, हां खालचून येतं त्याचे.
खालतून येतं पाणी.
तर नवीन ट्रॅप आपले टाकून झालेत आणि आता आपण टाकतोय पगोल्या, पारंपरिक पद्धत.
पागवाल्या पागवाल्या जुनी पद्धत.
सिक्रेट जागेवरती पोचलोय आता आपण. Man versus wild.
Okay
निघाला का? बरं झालं, ठीक आहे.
पगोल्या
ओके
किती पगोल्या आहेत?
हॅलो.
आपले हाय 25-30 आहेत,
25-30 पगोल्या आहेत.
टाकून घेऊया आधी सगळे.
हा चालेल चालेल.
ओके
सगळं एकदम टाकून घेऊया, त्याच्यानंतर बघूया ती खेकडे आपल्याला मिळत आहेत ते.
हे बघ, ती झाडं जी दिसतात ना, किड्याने खाल्लेली आहेत पान.
हां. ही हां, हिची सगळी पानं गेली आहेत.
हा, पानं दिसतात तुका बघ, सुकल्यासारखी वाटतात ना.
हां अरे सुकल्यासारखीच. हां ही,
किडे किडे ती किड्याने खाल्ली.
हां रे ही बघ किड्यांनी खाली पूर्ण.
हा, शेवटचे 5 राहिलेत.
शेवटचे 5 पगोले. खूप आतमध्ये आलोय आपण, पूर्ण सावली गेली.
सगळे बघ ना, सगळे किड्याने खाऊन टाकले.
किड्यांनी सगळी पानं खाऊन टाकली.
काळे काळे किडे असतात एवढे एवढे, कुसरुंड्यासारखे.
बरोबर.
आणि पर्टिक्युलरली तीच झाडं खाल्ली,
हां सेम झाडं,
बाकीच्या झाडांना बघ ना, सेम झाड आहे, तिवराचीच झाडं
हा, ही तिवराची
त्यांची पानं गोड असतील.
खाल्ली.
पानं चांगलीच असतात, म्हणून ढोरा असतात खाली.
प्रोटीन्स असतील पानात.
अरे म्हणून ढोरा असतात खाली. आणि हीच झाडं जास्त ऑक्सिजन देतात, हीच झाडं.
अच्छा.
म्हणजे टिवर तोडूक बंदी.
शेवटची पगोली.
त्या बाजून टाका
पगोलीमध्ये बेबी शार्कचं मांस लावलंय, चामडं.
एकदम पाठी अमोलच्या.
छपाक. एक पगोली पाणी में गई, छपाक. आता 15 मिनिटं वाट बघायची,
15-20 मिनिटं थांबूया.
15-20 मिनिटं थांबायचंय, त्याच्यानंतर उचलायचे. तर 20 मिनिटं वाट बघितली आणि आता आपण चाललोय सगळ्यात आधी पगोल्या काढायला.
आज पहिला म्हणजे अमोलचं लक बघूया.
पहिल्याच ह्याच्यात बघूया, एकदम जवळ होती. लकी दादा उचलणार आहे.
पहिल्या ह्याच्यात काय नाही असणार, इथेच बसलेलो आपण गडाम गुडूम करत होतो.
हा, म्हणून सांगितलं, पहिल्या
काय नाही,
येताना मिळणार याच्यात, येताना मिळणार याच्यात.
ह्याच्यात काहीच नसणार.
येताना मिळेल. बऱ्याच दिवसांनी आज खेकड्याचा ब्लॉग आहे चॅनलवरती.
दुनियादारी. तयार तयार.
दुसरा पण फेल. आता बघूया हिच्यात हा. अरे बघला,
साईज बघ,
साईज बघ, size पुढे दाखव, पुढे.
big size, big size, yes.
दिसते.
भारी.
अडकली. हा
पहिला खेकडा.
जिथे ऊन आहे ना, पाणी गरम आहे ना, तिथे येणार.
तिथेच येत.
येस,
भवानी झाली आहे
बोनी झाली.
भवानी झाली. पहिलाच पीस एकदम कडक.
पहिला खेकडा,
आणि भरलेले आहेत.
गेली काय रे त्याच्यातली कुर्ली?
एक मिळाली आहे पाचात, पण चांगली मिळाली,
बिग साईज.
तर कडक कडक कडक. छोटी नाही नाही, बरी आहे बरी आहे बरी
हा हा, छोटी बरी आहे.
बरी आहे, खाण्याच्या लायकीची आहे.
हाय हाय, अजून एक.
आहे आहे.
नो, बघितलं सांगान. वा, हिरवी आहे काय?
नाही बघ साईज
वा, मस्त साईज. बघितला, 3 वेळा बोललोय,
मग याला तीन वेळा का प्रत्येक वेळा म्हणत राहू ना, गावतली गावतली.
जेव्हा जेव्हा बोललो तेव्हा भेटली.
ते
अभि काटो
तशी नको तशी नको धरू. याच्यात पगोलच घे, अशी पगोलच घे.
सुटली या.
एक काम कर, पगोली टाक खाली, टाक पगोली टाक सांगतो खाली.
ह्याच्या ड्रमात भरू, येऊन डब्यात घेऊन टाक.
येऊ दे चल, मग त्या डब्यात घे. असं नाही, सोड, येऊन दे. पगोली टाक खाली, पगोली खाली टाक.
ते येतं घे
डबे काय कमी आहेत आपल्याकडे. टाक, अडकले पगोली अडकले.
डबे
एक सुटलेली, तिला पकडलं,
असं नाही का ते डबं धरायचं, बाहेरतून धरायचं.
हाताक धरी,
धपकन धरी खातात.
तो डबा त्याच्यातच टाक, त्याच्यातच टाक, नाही तर
म्हणजे खळबळ नाही करूची, शांत राहते असा हिच्यात.
हो रे. हा
आत्ता आपण हे फक्त पोगोल्या काढतोय. शेवटला तिकडे आपले ट्रॅप आहेत, युनिक ट्रॅप. ही हिरवी काय?
ना काय हिरवी बिरवी काय नाही, सगळं पिवळ्याच.
<laughs> अजून एक मिळाली.
हिरवीच आहे ना, डेंगा ना डेंगा पूर्ण हिरवा असतो.
हा काय, ते खळबळ खळबळ करतोय.
आल्यान बघ किती हो
हो हो, साईज
आईच दाखव एका टाकलं.
नंतर बघूया एकदम सगळे साईज.
आईच नाही का रे का?
होय होय होय.
खाल्या
सोड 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 सोड, मी बांधतो, सोड. एक खाल्या नाही बघ, खाऊन गेली पण कुर्ली आपल्याक.
मिळाली.
जाऊ दे, मिळाली पटकी.
दुसरं बांधतोय आता, परत तिथेच टाक.
कोणतं
वा मस्तच.
कुठलं तरी 1 2 3 4 साधा साधा. अरे काय
आता ह्या तीन उचलून ऐकलं का, ह्या तीन आहेत ना, मगाशा तीन टाकल्यात, त्यानंतर जाताना घेऊया.
हां, त्या पुढे आहेत.
नंतर ह्या आधी 3 उचले.
त्या दोघांमध्ये काय नव्हतं, कारण माझं म्हणणं आहे की जेवढं जास्त वेळ ठेवू ना
आपल्याला थांबायचंच आहे असं पण आता ते पगोले उचलेपर्यंत.
पगोल्यासाठी,
येस, तिसरी.
इथे पगोलीसारखं फटकन पण उचलू शकत नाही तू.
घे नाही
हां,
दाखले. आहे आहे आहे
अरे हाय
आहे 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 आहे
आहे आहे
हाय हाय हाय, अरे
आहे आहे
आहे आहे
वा.
आहे, हे बघ खाऊन जात पण होती ती.
आहे.
हा रे.
हा तोडलेलं त्याने.
हे बघ, हे बघ तोडलं त्याने.
अशी घे, इकडे घे, सोडवतो तिला.
पण आता लपडी काय होतं का, आता हिला काढायचं कसं?
अरे भारीच. हा
मी काढतो थांब,
हा ना, पूर्ण
हा
मी काढतो थांब. तू तिथे आतमध्ये ठेव, मी येतो तिथे.
गुरफटली. अरे वा,
अमोल सर होतो.
सक्सेसफुल झालं म्हणजे आयडिया सक्सेसफुल झाली आहे.
दे अमोला पण माझ्याकडे दे. हा
आता फक्त
जाणार असती हा ती.
मोठी आहे रे.
सोडवायचं काम मोठं आहे.
हे बघ.
मी ही आयडिया कशावरनं काढलाय माहिती आहे? ऐकलं सचिन, ती खाली बुडाची जाळी मारतात बघ,
कशावर ना
मस्त साईज आहे. या कॅमेरो खायतो.
अरे
दाखव जवळ जवळ
तर आपली न्यू टेक्निक बघून आता परत आलोय पगोल्या बघायला. आपल्या न्यू टेक्निकमध्ये एक मिळाली आहे, आता जाताना परत बघायची आहेत. सक्सेसफुल आहे लकी दादाची.
कोणाची टेक्निक ही? लकी कांबळींची.
येस. कशावरून सुचली तुका?
बाहेर बाहेर गावात
जाळी, आधी जाळी मारतात बरेच कोळी लोक. फाटकी जी जाळी असतात ना, ती बुडवाची जाळी असतात, खाली जमिनीला लागून असतात, त्याला अडकलेले असतात
हां हां, ओके.
जे जमिनीवरनं चालतात.
त्याच्यावरून तुला
ह्याला तर आपण आईस लावलंय, म्हणजे चारा लावला, ते पण नुसत्या जाळीला पण अडकतात.
हां यायलाच पाहिजे.
या साईड, या साईड.
ओके.
अमोल गावतली आता.
होय, चुकलो, आजचा अंदाज चुकलो.
असं
हो हो येस.
ओ मिला मिला
बेलपाडकरचं झाड.
बाबा बाबा.
आहे. वा
हो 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 आहे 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 आहे.
आहे आहे, मस्त.
जायती ही हिरवी kurli बघ दिसली.
ओ हां
आहे ती हिरवी
ही green crab आहे,
थांब थांब मागं दाखव.
Crab, green crab.
export quality green crab,
ती ह्या डब्यात घ्या ती.
ग्रीन पहिल्यांदा
हां,
export quality.
आपल्याला ग्रीन खेकडा मिळालाय. ह्याच्यात घेऊ.
ह्या डब्यात घे.
आता हे बघ, ह्याचं दाखवतो, चालू कर. हे बघ, ह्याचा जो पेंदा आहे ना, पेंदा नाही
हां
डेंगा
डेंगा, तो डेंगा बघ हिरवा दिसतोय तुला.
डेंगा डेंगा.
हे बघ.
हिरव्या कलर.
दिसलं असते.
इतकी नाही पलटलं.
गेली गेली गेली. ह्या डब्यात घे,
तो डबा, तो डबा
दोन अड्डा भेटलो.
तो काढ आतमधलं.
वास लय डेंजर हा.
वास येतो रो, वासाशी मतलब नाही, कुर्ल्याशी मतलब.
हिरवा खेकडा. हा महाग आहे ना?
त्याचा खाली टाक, बांधतोय ते का.
हा महाग असतो ना?
बंद कर, डबा बंद कर.
1600 रुपये रेट आहे. आहे
ओ हो,
आतमध्ये घ्या आधी तिका.
चलो
असं
असा. वा
ती बरी आहे.
मस्त साईज आहे.
सगळे सेम साईज गावले माझ्या. नाही पडणार का
चल.
मस्त.
हो मोठी साईज आहे,
Size,
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या आधी.
बिग साईज. वा
big size brown colour.
Colour बघ,
ब्राऊन कलर
डार्क ब्राऊन.
मस्तच. आता आपण पगोल्या काढतोय.
नाही नाही, दुसऱ्या याच्यात
पिद्दूसा मिला.
सोटी सोटी
काम कर, बांधण टाक, राहून दे, बांध बांध.
अरे गेली पण ती त्या होलमधून, नाहीतरी आपण सोडणारच होतो. ओ साईज
बरी आहे बरी.
मस्त साईज आहे.
दिसते,
पुढे नाही अजून
वा
ते मला दिसतं. ही ती मगाशी भूतच घे, भूतच घे, नाही तर बाहेर फाटी जास्त जात.
मिळाली मिळाली. वा तीच ती.
मगाशी गेलेली ना खाऊन.
तीच ती, तीच ती.
ओके चल बांधून टाक.
तर आपल्या पगोल्या कंप्लीट झाल्यात, पूर्ण काढून आता बांधतोय. आणि आता फक्त राहिलेत नवीन ट्रॅप.
लकी कांबळी की टेक्निक.
येस,
पडली काय रे?
असं वाटतं. एवढं पडली ती, एवढं लाट इला म्हणून माका संशय येलो.
पडली पडली पडली. हा ठपकन आवाज आला बघ.
हा पुढे
पडली पडली.
पळाली.
घे, पुढे घे, पुढे ठेव सांगते. आणि रांगेत ठेव हा, ते हे टाकू नको त्याच्यात, भेंडा असं वर ठेव.
पहिली पळाली.
सूर्य जाता खाली.
चला दुसरी.
असं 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 असं.
असा, अरे असा, अरे वा मस्तच.
सचिन हे असाच रवान दे, नंतर सोडूया, नाही तर काळोख पडतो, व्हिडिओ नाही होतो.
हा चला पुढे टाक.
हा हा हा,
मुलाक जावचा म्हणून पुढे टाक, पुढे टाक.
तिका सोडवणंच जरा स्किल पूर्ण गुरफटली.
हा बस. मुलाक जावचा सोडवतोय मी.
अरे ओके,
मी त्यांच्या
येस, 2 तर मिळाले आपल्याला. आपण किती वेळाला मगाशी 3 आणि आताचे 2, 5 उचलल्या, त्याच्यात 2 मिळाले.
दोन झाले.
मिळाल्या
येस, सक्सेसफुल.
जेवढं जास्त वेळ ठेवू ना तेवढं चांगलं.
तेवढं चांगलं आहे आपलं. तसं जास्त वेळ नाही झाला आता,
तरी
2 तास झाले.
त्या मगाशी 3 उचलली.
ओय
आहे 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 आहे
अरे
अशी ना हात चावेला त्याशी
आहे आहे.
मस्त मस्त.
मोठी आहे रे. थोडं गावात
नाही
येस, तिसरी.
बरी साईज आहे बघ,
मस्त
पुढे दाखव.
दिसते.
मस्त मस्त. हा होय
दिसता नक्की त्यामध्ये दिसणार नाही,
ही बघ,
<laughs> दिसत, झूम करतोय.
तुमचा हातच दिसता.
ओके, मस्त साईज आहे,
हा आता दिसली. ओके
कट कर.
एक नंबर.
लोड नहीं लेने का.
या साईडने
कुठून?
इकडे
तकनीक काम कर रही है अपनी.
अरे येस,
ये देख वो भी बड़ा है,
अरे
मोठी साईज आहे ही पण.
ये भी बडा है. तुला सांगितलं ना मी, जेवढं जास्त वेळ ठेवू
नया है यहाँ. <laughs>
चांगली साईज आहे ना.
होय,
चांगले आहे साईज, तिन्ही पण साईज चांगले गावले,
दिसतंय रे व्हिडिओ
हा दिसते मस्त.
तिन्ही पण साईज चांगले गावले.
जबरदस्त.
ओके चल ठेव.
शेवटची.
असं असं नका रे भारी आहे पण मस्तच गावल्या.
अरे साईज बघ, ओ my God, साईज बघ.
अशी अशी दाखव, अशी दाखव,
साईज.
अशी दाखव, अशी सुटत दिली रे.
अशी दाखव ना अशी. हा सुट दिलेली
ओ my God,
कडक कडक. हा फोटो घे, हा फोटो घे.
size भारीच आहे.
फोटो घे, photo. Success.
Yes,
Technique success.
new technique.
अभी शाम के भरती को डाल के रखने का,
सुबह उठाने का.
हा सकाळी बघ.
सुबह को उठाने को आने का. Long time,
आता
घे घे.
long time.
शेवटची ना,
हा शेवट पण 7.
ही शेवटची आहे.
नाही, चल जाऊन दे.
नाही, ह्याच्यात नाही.
चल, पण चांगलं आहे, टेक्निक चांगली आहे.
चांगलं, मस्त. येस.
जास्त वेळ ठेवली धमाल.
हे बघ, ह्याच्यात सोडवल्या रे, आईस वर आणल्या बघ त्याचा.
होय होय.
बाजूला बसून खात होती ती.
<laughs> दगडामुळे रावला.
चला तर आपला प्लॅन सक्सेसफुल झालाय. खेकडे बघा कसे अडकलेत, मस्तच.
अडकल्या तर थोडकले करू करू त्यांका.
<laughs> तर आता आपण किनाऱ्यावरती जाऊनच बघूया तिकडे पगोलीमध्ये आणि हे किती खेकडे आपल्याला मिळाले ते. किनाऱ्याला लागलो. ये
जा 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 जा, सावका वर पाय, वर दे पाय, सुराख हा पाय, रशी पकड.
आरामात पकड के रखो, हम आते हैं.
जा तू जा, डबो घ्यायचो वर तो दी त्याच्याकडे घेतो तो.
खयचो ह्यो खयचो बारको की मोठो?
मोठो देत नाही, घेतो तो.
तर फायनली आपण पोचलोय किनाऱ्यावरती आणि न्यू टेक्निक कामी आली, लकी दादाने सुचवलेली. आणि टोटल आपल्याला दोन्ही म्हणजे पगोली आणि त्या ट्रॅपमध्ये एवढे खेकडे मिळाले. भरपूर आहे. एक नंबर काम झालंय. चला तर मित्रांनो, सगळे खेकडे पकडून आता घरी चाललोय आणि आजचा व्हिडिओ या दोघांमुळे आपल्याला करायला मिळाला. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती खेकडे पकडण्याचा व्हिडिओ नव्हता, तर सचिन दादाबरोबर आपण बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत आणि आज लकी दादासुद्धा होता, त्याची नवीन टेक्निकसुद्धा कामी आली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
एकी दादाची बाहेरगावची टेक्निक.
चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.